बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तर मुरगुडच्या राजकारणात आणि समाजकार्यात तुमचं योगदान काय आहे?
मी राजेखान जमादार 1996 पासून मुरगुडच्या सक्रिय राजकारणात काम करतोय. त्याच राजकारण समाजकारण, 80% समाजकारण 20% राजकारण ह्या माध्यमात मी काम करत आलोय. मुरगुड शहराच्या विकासासाठी फार मोठं योगदान, जे 35 वर्षात या मुरगुड शहरात काम झालं नाही ते मी या माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत करून दाखवलं. ह्या माझ्या 20 वर्षाच्या नगरसेवकाच्या कालावधीत हजारो ऑपरेशन मी करून आणली. CPRला असू देत, मुंबईला नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मुंबईला नेलेत, पुण्याला नेलेत, हजारो लोकांचे ऑपरेशन, अवघडच्या अवघड शस्त्रक्रिया मी करून आणल्या. अशी काही मंडळी होती की त्यांचे कुटुंबीय म्हणत होते की आमचा पेशंट जगणार नाही आणि याच्यावर का उपचार नको आणि आपण थांबूया. मी नाही, मी त्यात हे सोडला नाही. मी म्हटलं प्रयत्न करूया, प्रयत्नात काय होते बघूया. अशी मुलाली एक 10-12 कुटुंब आहेत की आज ते जिने त्या माणसाच्या विषयी, त्या पेशंटच्या विषयी आत्मविश्वास सोडला होता, परंतु आज ती ओके आहेत आणि आज या मुरगुड शहरात सतत कामात वगैरे फिरत असतात. त्याचा मला गर्व आहे, मला अभिमान वाटतो. त्याचबरोबर कोरोनाच्या काळात तर समाजातनं तर एकमेकाची भाऊबंदकी, घरदार सगळं सोडलं तर माणूस माणसाला मदत करायचा विसरला होता, माणुसकी विसरून गेली ती. अशा काळात मी माझे सहकारी रस्त्यावर होतो. मी जवळजवळ 138 यांना अग्नी द्यायचं काम केलं, हजारो पेशंटांना ऍडमिट करायचं काम केलं, प्रत्येक पेशंटाच्या घरी जाऊन त्यांना सगळं सहकार्य करायचं झालं. जे पेशंट मुरगुड शहरात ऍडमिट होते त्या सगळ्या पेशंटांना मी माझ्या स्वतःच्या, मी आणि विशाल सोनवणे नगरसेवक दोघांनी त्यांच्या नातेवाईकांना मोफत जेवण द्यायचं काम केलं, ऑक्सिजनचा पुरवठा केला, हॉस्पिटल उपलब्ध करून दिले, रेमडेसिवीरचे इंजेक्शन दिले, त्यांना औषध उपचार दिले. अशी अनेक कामं कोरोना काळात, म्हणजे अनेक पेशंट जगणार नाहीत अशा आशा सोडलेली ते पेशंट मी ऍडमिट करून त्यांना जगवायचं काम केलं. त्याचबरोबर क्वारंटाईनचं काम केलं. अनेकांनी म्हणजे त्याला भीत होती, त्यांची भीती दूर व्हायचे काम केलं. आणि त्या काळात मी त्या काळच्या तहसीलदार रोकडे मॅडमना एक पत्र लिहिलं की मी राजेखान जमादार नगरात जरी असलो तरी मला आपल्या या मुरगुडच्या ग्रामीण रुग्णालयात मला काम करायची संधी द्या, कोरोना काळात काम करायची संधी द्या म्हणून मी त्यांना विनंती केली होती. त्यांनी मान्य केली नाही, तरी पण मी ते काम सोडलं नाही.
रोज डेली सकाळ संध्याकाळ दुपार मी दवाखान्यात जायचा, प्रत्येक पेशंटांना सहकार्य करायचा, सगळ्या पेशंटांना व्हिजिट करायचा. kolhapurच्या पेशंटना व्हिजिट केल्या. सांगली, जयसिंगपूर, अतिग्रे, जिथं जिथं शिरोली, जिथं जिथं त्याचे केंद्र होते त्या केंद्रात जिथं मुरगुडचा पेशंट होता त्यांना व्हिजिट करून त्यांना धीर द्यायचं काम केलं. आणि त्यावेळी कोरोना काळात माझं फार मोठं काम म्हणजे लोकांना धीर द्यायचं काम हे मी फार मोठं काम केलं. त्याचबरोबर मुरगुड शहराच्या विकासाबद्दल जर बोलायचं झालं, राजकारणात समाजकारणाबद्दल बोलायचं झालं तर मुरगुड शहरातल्या अंबाबाईचं मंदिर असू देत, शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, त्या काळचे माझे नेते संजय मंडलिक यांनी मला सांगितलं, आपण वचननामा 100% पूर्ण करत आलो राजेखान, परंतु एकच आहे की मुरगुड शहरात शिवाजी महाराजांचा पुतळा नाही. त्या काळात मला त्यांनी बोललेल्या 15व्या दिवशी मी यड्रावकर साहेबांना आणलं आणि मुरगुड नगरपालिकेच्या फंडातून 65 लाखाची तरतूद करून चबुतऱ्याचं काम उभा केलं. पुतळ्याचं काम ते नगरपालिकेला उभा करता येत नव्हतं म्हणून कुठल्या तरी स्वयंसेवी संस्थेला द्यायचं होतं म्हणून आम्ही त्या प्रतिष्ठानला दिलं. आणि त्यात सुद्धा निधी गोळा करायला सगळ्या नगरसेवकांना भाग पडलं, सगळ्या समाजांना भाग पडलं आणि सगळ्या समाजांना सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी संस्थेनी त्याला निधी देऊन हा पुतळा साकारलाय. आज कोण म्हणत असेल तर त्यात काही तथ्य नाही, हे सगळं योगदान आहे ते माझ्या कारकिर्दीत झालेलं आहे. त्याचबरोबर खालची कमानाची सदाशिवराव मंडलिकांची प्रवेशद्वाराची कमान असेल, मुरगुड शहरात 2015ला पाणीची टंचाई होती, तलावातलं पाणी संपलं म्हणून नवीन नळ पाणी पुरवठा योजना ती मंजूर करून घेतली. नामदार आसनसो मुश्रीफ यांचं योगदान फार मोठं आहे. त्यात मनीषा म्हैसकर म्हणून सचिव होत्या, बाजू जाधव सहसचिव होते, <clears throat> त्यांच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजना मंजूर करून ती पूर्णत्वास न्यायचं काम केलं. आता फक्त त्यातल्या साठवण टाक्या ज्या जुन्या आहेत त्या जुन्या साठवण टाक्या छोट्या आहेत त्या मोठ्या केल्या की मुरगुड शहराला चांगल्या पद्धतीने पाणी मिळतं. आणि ही योजना नदीवरून केली, उद्या तलावात जर केली असती तर पाणी कमी पडलं, पाणी कमी पडलं तर अडचण नको म्हणून नदीवरून पाणी पुरवठा योजना करून ती कार्यान्वित केली. सगळ्या गावात मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून ठोक अनुदानमधून 10.5 कोटी रुपयाचे रस्ते, त्याच्यानंतर परत 5 कोटीचे रस्ते, असे 15 कोटी रुपये रस्त्याचे केले. त्यामुळे सगळ्या गावाचे रस्ते डांबरीकरण, गटर टू गटर रस्ते आणि गटर्स हे साकारायचं काम केलं. आता फक्त मुरगुड शहरात एक अद्ययावत क्रीडांगण करायचं आहे, त्याचबरोबर नाट्यगृह करायचं आहे, बेघरांना घरं द्यायची, शिवसृष्टी साकारायची आहे, शाहू फुले आंबेडकरांची पुतळे आपल्याला इथं मुरगुडात नाही तर ते सुद्धा साकारायचे आहेत. हे सगळं करत असताना ज्यावेळी मी मुरगुड शहराचा नगराध्यक्ष झालो त्यावेळी ह्या मुरगुड शहर नगरपालिकेवर भगवा ध्वज लावायचं काम हे माझ्या कारकिर्दीत मीच पहिल्यांदाच केलं. हिची साक्ष सगळी मुरगुड गाव आहे. अशी अनेक कामं या मुरगुड शहरात करायचं काम केलं. सांस्कृतिक कार्यक्रमाचं बोलणं झालं तर माझ्या आजांनी ह्या मुरगुड शहरात पहिला जगदंबा तरुण मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेश उत्सव चालू केला.
तोच कंटिन्यू केला. 75च्या काळात त्यांचं निधन झाल्यानंतर तो थांबला. त्यानंतर मी 1980 पासून परत सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला. त्यानंतर 20 वर्ष झालं मी मुरगुड शहरात पहिल्यांदाच दसरा महोत्सव, नवरात्र उत्सव साजरा करतोय. मी पहिल्यांदा सुरुवात केली आणि हजारो नागरिक 9 दिवस कार्यक्रम करतोय. हजारो नागरिक त्या कार्यक्रमाचा लाभ घेतात. मोठ्या उत्साहानं माझ्या मंडळाची देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती आहे तिची. त्यामुळे हजारो महिला असतील, भक्तगण असतील, तरुण असतील, मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हजारो नागरिक त्याचं दर्शन घेतात आणि ते विविध कार्यक्रमाचा लाभ घेतात. तो सुद्धा मी इथं मुरगुड शहरात चालू केला. अनेक निर्णय माझ्या कारकिर्दीत कुठलेही निर्णय असतील तर मी या सौंदत्ती आमच्या घरी यल्लमा देवस्थान होतं, त्या यल्लमाचं देवस्थानाचं माझ्या आजानंतर माझे वडील तिची पूजा अर्चा करत होते, त्यानंतर मी तिची पूजा अर्चा करत होतो. आणि आज सुद्धा माझे कुठलेही निर्णय असतील, राजकीय निर्णय असतील, आता मी शिवसेना सोडून राष्ट्रवादी जायचा निर्णय तो सुद्धा मी सौंदत्ती यल्लमावरच जाऊन घेतला. मी सगळे कार्यकर्ते घेऊन जाऊन सौंदत्ती यल्लमाजवळ देवाजवळच निर्णय घेतोय. अशा पद्धतीने सार्वजनिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात आणि क्रीडा क्षेत्रात मी नॅशनल व्हॉलीबॉल स्पर्धा चालू केल्या, मी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा घेतल्या, क्रिकेट स्पर्धा घेतल्या. म्हणजे तरुणांच्या क्रीडा क्षेत्रात सुद्धा योगदान द्यायचं काम मी सुद्धा केलेलं आहे. सदाशिवराव मंडलिक कैलास यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्ती स्पर्धा मी स्वतः दिल्लीला जाऊन ती पैलवान ठरवून यायचा. त्यानंतर नामदार हसन मुश्रीफांचं खासबागचं मैदान हे सुद्धा मीच घ्यायचा. अशा सगळ्या क्षेत्रात माझं काम अद्ययावत आहे, चांगलं आहे. त्यामुळं मुरगुडच्या जनतेने भरभरून प्रेम दिलंय, नेत्यांनी मला भरभरून प्रेम दिलंय. नामदार हसन मुश्रीफ साहेब असू देत, राजे समरजित घाटगे असू देत आणि माझे पूर्वीचे नेते संजय मंडलिक सुद्धा असू देत, त्यांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलंय. आम्ही कधीही ते विसरणार नाही एवढं काम. आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्याच मार्गदर्शन घालून, त्यांच्याच नेतृत्वाखाली मी आता काम करतोय. आणि उद्याच्या या नगरपालिकेच्या नेतृत्वात नामदार हसन मुश्रीफ एक विकास पर्व म्हणून बघितलं जातं, विकास पुरुष म्हणून बघितलं जातंय. त्यांच्या माध्यमातून या मुरगुड शहराचा विकास करायचा हाच हेतू आहे. त्यांनी कागल शहरात जो मिनी गोवा साकारला आहे, अम्युजमेंट पार्क साकारलाय, अद्ययावत क्रीडांगण केलंय, त्याच धर्तीवर मुरगुडात सुद्धा एक अद्ययावत क्रीडांगण करायचं, अम्युजमेंट पार्क करायचं, शिवसृष्टी करायचं. हा आपला मनोदय आहे. बेघरांना घरं द्यायची, हा आपला मनोदय आहे. तरुणांच्या हाताला काम द्यायचं. आता मी एक छोटा प्रोजेक्ट कागल MIDCत काढलाय, त्याच धर्तीवर मुरगुडला सुद्धा एखादा प्रोजेक्ट काढून तरुणांच्या हाताला काम द्यायचं, बचत गटांच्या महिलांना हाताला काम द्यायचं. तो सुद्धा लवकरात लवकर माझा एक प्रोजेक्ट महिलांच्यासाठी चालू होईल, ते सुद्धा आपल्या विचारात आहे. असे अनेक या मुरगुड शहरातल्या सामान्य माणसांचा विकास, गोरगरीब जनतेचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक चांगलं मुरगुड शहर घडवायचा प्रयत्न करणार आहे, एक आदर्श गाव घडवायचा प्रयत्न करणार आहे. हा शब्द मी मुरगुडच्या सर्व नागरिकांना देतो आणि नेत्यांना सुद्धा दिलेला आहे की आज मी नगराध्यक्ष म्हणून काम केलं, आता माझी पत्नी यावेळी उमेदवार आहे, पत्नी सुद्धा नगराध्यक्ष झाली, ती सुद्धा BA B.Ed आहे, ती ग्रॅज्युएट आहे, ती एज्युकेटेड आहे, ती शिक्षिका म्हणून तिने काम केलंय.
तर तिचं सुद्धा योगदान माझ्या माघारी तिचं सुद्धा योगदान या सगळ्याच कामात माझ्या सहकार्य तिचं चांगलं राहिलेलं आहे आणि भविष्यात ती सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करण्याची मला विश्वास आहे. त्यामुळे मुरगुड जनता ही आम्हाला चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायला मागं पुढे बघणार याचा विश्वास आहे.
MAZA MAHARASHTRA न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA न्यूजला आजच सबस्क्राईब करा.